नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सहा इंची बांधकाममध्ये एक भिंत बांधायची असेल, एका ब्राची एक भिंत बांधायची असेल आणि त्या भिंतीचं आतील बाजूचं आणि बाहेरील बाजूचं प्लास्टर करायचं आहे. सहा इंचीमध्ये एक भिंत बांधायची आहे, बांधकाम करायचं आहे आणि बांधकाम झाल्यानंतर त्या भिंतीचं आतील बाजूचं आणि बाहेरील बाजूचं प्लास्टर करायचं आहे. तर टोटल एक भिंत बांधण्यासाठी मटेरियल किती लागणार आहे किंवा मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो, लेबर खर्च किती येऊ शकतो, त्याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला सहा इंचीमध्ये बांधकाम करायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. तुम्हाला जर एका भिंतीचा टोटल अंदाज आला तर तुम्हाला दोन भिंती बांधायची असेल, तीन भिंती बांधायची असेल, चार भिंती बांधायची असेल, एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी टोटल मटेरियलचा किंवा बजेटचा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, एक भिंत बांधण्यासाठी सहा इंची बांधकाममध्ये म्हणजे एका ब्राची एक भिंत आहे, शंभर स्क्वेअर फूटची एक भिंत आहे. तर एक सहा इंचीमध्ये बांधकाम असेल तर विटा किती लागणार आहेत एक भिंत बांधण्यासाठी? शंभर स्क्वेअर फूटची एक भिंत, एका ब्राची एक भिंत बांधण्यासाठी विटा किती लागणार आहेत? तीनशे पन्नास विटा लागणार आहेत सहा इंची वीट. आता एका विटाची खरेदीची किंमत आपण पंधरा रुपये धरलेली आहे. आता तुमच्या गावामध्ये विटांचा काय रेट चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. पण आपण सहा इंची बांधकामाचा खरेदीचा रेट पंधरा रुपये धरलेला आहे एका विटांचा. आपल्याला लागणार आहे तीनशे पन्नास विटा, त्याचे झाले पाच हजार दोनशे पन्नास रुपये. म्हणजे सहा इंची विटा खरेदी करण्यासाठी आपल्याला पाच हजार दोनशे पन्नास रुपये खर्च येणार आहे. त्यानंतर सिमेंट किती लागणार आहे एक भिंत बांधण्यासाठी? सिमेंट अडीच ते तीन बॅगच्या आसपास आपल्याला सिमेंट लागणार आहे. आपण तीन बॅग धरूया. आता सिमेंटचा खरेदीची किंमत आपण एक सरासरी चारशे रुपये धरलेली आहे. चारशे रुपये चारशे रुपयाच्या आत तुम्हाला सिमेंट बॅग मिळेल, पण आपण एक सरासरी चारशे रुपये किंमत धरलेली आहे. तीन बॅगचे झाले बाराशे रुपये. त्यानंतर आपल्याला बांधकाम करण्यासाठी सँड लागणार आहे, क्रश सँड लागणार आहे. क्रश सँड किती लागणार आहे? अठ्ठावीस सी एफ टीच्या आसपास लागणार. अठ्ठावीस सी एफ टी म्हणजे काय? अठ्ठावीस घनफूटच्या आसपास लागणार आहे. आता आपण क्रश सँडचा खरेदीचा पर सी एफ टीचा रेट पासष्ट रुपये पर सी एफ टी धरलेला आहे. आपल्याला लागणार टोटल अठ्ठावीस सी एफ टी, त्याचे झाले अठराशे वीस रुपये. आता तुमच्या गावामध्ये क्रश सँडचा काय रेट चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. आपण उदाहरणासाठी पासष्ट रुपये पासष्ट रुपये पर सी एफ टी क्रश सँडचा रेट धरलेला आहे. त्यानंतर आपल्याला लेबर खर्च किती येणार आहे. मित्रांनो टोटल आपलं जी एक भिंत आहे सहा इंचीमध्ये जी भिंत बांधलेली आहे ती शंभर स्क्वेअर फूटची एक भिंत आहे. तर लेबर खर्च आपण जो पर स्क्वेअर फूटचा आहे तो बावीस रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. आता बावीस रुपयाच्या रेटनुसार शंभर स्क्वेअर फूटचे झाले बावीसशे रुपये. मित्रांनो आपण जो बावीस रुपये रेट धरलेला आहे हा रेट ग्रामीणसाठी किंवा शहरी भागासाठी वेगवेगळा येऊ शकतो. तुमच्या गावामध्ये बांधकामाचा जो रेट चालू आहे पर स्क्वेअर फूटचा त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. मित्रांनो वीट असेल, सिमेंट असेल, वाळू असेल, लेबर खर्च असेल, या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर आपल्याला भिंत बांधण्यासाठी टोटल खर्च किती येणार आहे माहिती मिळणार आहे. या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर दहा हजार चारशे सत्तर रुपये खर्च येणार आहे एक भिंत फक्त बांधण्यासाठी. आता प्लास्टर करण्यासाठी किती खर्च येणार आहे हे जाणून घेऊया आणि नंतर या दोन्हींची टोटल बेरीज करूया, म्हणजे आपल्याला अंदाज मिळू शकतो की टोटल प्लास्टरसह किती खर्च येऊ शकतो. मित्रांनो बांधकामाचा खर्च तुम्हाला सांगितला दहा हजार चारशे सत्तर रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. त्यानंतर ना आपल्याला प्लास्टर करायचे आहे दोन बाजूचं. प्ला-, प्लास्टर करण्यासाठी आपल्याला सिमेंट किती लागणार आहे? सिमेंट आपल्याला तीन ते चार बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे. आपण चार बॅग धरूया. चारशे रुपये सिमेंट बॅगची खरेदीची आपण किंमत धरलेली आहे. चार बॅगचे झाले सोळाशे रुपये, म्हणजे दोन बाजूचं प्लास्टर करण्यासाठी आपल्याला सोळाशे रुपये खर्च येणार आहे सिमेंटसाठी. त्यानंतर आपल्याला प्लास्टर सँड लागणार आहे. प्लास्टर सँड किती लागणार आहे दोन बाजूचं प्लास्टर करण्यासाठी? आतील बाजूचं आठ सी एफ टी लागणार आहे प्लास्टर सँड आणि बाहेरील बाजूचं आठ सी एफ टी, म्हणजे असं टोटल सोळा C F T plaster sand लागणार आहे. प्लास्टर सँडचा खरेदीचा रेट आपण ऐंशी रुपये पर सी एफ टी धरलेला आहे. बांधकामाची सँड असते त्याचा रेट कमी असतो आणि प्लास्टरची सँड असते त्याचा रेट मित्रांनो जास्त असतो. त्यामुळे ऐंशी रुपये पर सी एफ टी आपण प्लास्टर सँडचा रेट धरलेला आपल्याला टोटल लागणार आहे सोळा सी एफ टी सँड लागणार आहे, त्याचे झाले बाराशे ऐंशी रुपये. त्यानंतर लेबर खर्च किती येणार आहे दोन बाजूचं प्लास्टर करण्यासाठी? टोटल आपलं आतील बाजूचं शंभर स्क्वेअर फूट प्लास्टर आणि बाहेरील बाजूचं शंभर स्क्वेअर फूट असं टोटल दोनशे स्क्वेअर फूटचं आपलं प्लास्टर होणार आहे. प्लास्टरचा रेट मित्रांनो आपण पर स्क्वेअर फूटचा आठ रुपये धरलेला आहे. टोटल आपलं दोनशे स्क्वेअर फूटचं काम आहे, त्याचे झाले छत्तीस रुपये. मित्रांनो आठ रुपये जो रेट आपण धरलेला आहे प्लास्टरचा हा रेट ग्रामीण भागासाठी आणि शहरी भागासाठी वेगवेगळा येऊ शकतो. जर तुम्ही ग्रामीण भागाकडे बघितला तर पंधराशे रुपये सोळाशे रुपये सुद्धा आहे. जसजसं तुम्ही डेव्हलपमेंट शहराकडे येतात तसं तसं मित्रांनो हा रेट वाढत असतो. काही वेळेस हा रेट मित्रांनो प्लास्टरचा पंचवीस रुपये सुद्धा पर स्क्वेअर फूट असू शकतो, पण आपण एक उदाहरणासाठी आठ रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. समजलं मित्रांनो? कारण बरेचसे लोक व्हिडिओवरती कमेंट करतील की आमच्या गावामध्ये हा रेट चालू आहे, तुमच्या गावामध्ये जो रेट चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. पण आपण उदाहरणासाठी प्लास्टरचा रेट आठ रुपये पर स्क्वेअर फूट झालेला आहे, दोनशे स्क्वेअर फूटचे झाले छत्तीस रुपये. मित्रांनो या सर्वांची जर टोटल बेरीज केली म्हणजे प्लास्टरचं जे मटेरियल आहे, सिमेंट असेल, प्लास्टर सँड असेल किंवा लेबर खर्च असेल, या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर सहा हजार चारशे ऐंशी रुपये खर्च येणार आहे. म्हणजे मित्रांनो, बांधकामाचा जो खर्च काढला होता आपण दहा हजार चारशे सत्तर रुपये आणि प्लास्टरचा जो खर्च काढला होता सहा हजार चारशे ऐंशी रुपये, या दोन्हींची जर बेरीज केली तर आपल्याला टोटल एक भिंतीचं बांधकाम आणि प्लास्टरच्या खर्चासह अंदाज लागणार आहे. टोटल जर दोन्हीची बेरीज केली तर सोळा हजार नऊशे पन्नास रुपये खर्च येणार आहे. म्हणजे सोळा ते सतरा हजार रुपयाच्या आसपास खर्च येणार आहे एका भिंतीचं बांधकाम करण्यासाठी आणि प्लास्टर काढण्यासाठी. समजलं मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.